दोन नंबर तासावरती पुष्पराज आणि मथुरची गाडी आहे.
अतुल बर्गे कोरेगाव यांच्याकडून देखील या ठिकाणी समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी राहुल बाबा बर्गे कोरेगाव तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांच्याकडून या ठिकाणी राजेंद्र बापू धने धनावडे कोरेगाव यांना ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर रिजवान भैया कराड यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद.
वळा का नाही वळा अजून? वळा म्हटलं की माणसं टवकारायला लागले.
एक नंबर तासावरती बकासूर आणि सर्जा आहे. दोन नंबर तासावरती पुष्पराज आणि मथुर आहे. तीन नंबर तासावरती रुद्रा आणि रुद्राची गाडी आहे. चार नंबर तासावरती लखन आणि रॉकीची गाडी आहे. पाच नंबर तासावरती सर्जा आणि राजाची गाडी आहे. सहा नंबर तासावरती शूटर आणि रॉकेटची गाडी आहे. सात नंबर तासावरती गोविंद आणि फायरची गाडी आहे. सात नंबर तासावरती गोविंद आणि फायरची गाडी आहे. आठ नंबर तासावरती डायमंड आणि वादळची गाडी आहे.
सोन्या माने यांच्याकडून या ठिकाणी बारीक ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आहे.
नऊ नंबर तासावरती लक्ष आणि वजीरची गाडी आहे. आणि दहा नंबर तासावरती राजा आणि साईची गाडी आहे. हा फायनलचा फेरा सोडायचा आहे. झेंडा पंच बापू.
वळवा बापू, फायनलचा फेरा वळवायचा आहे. बैलगाडी मालक गाड्या वळवा आणि उभ्या करा.
कुठं
घड्याळात बघा वाजले किती, दहा वाजता चिठ्ठ्या काढले तर अकरा वाजले.
बापू
फायनलचा क्षण पाहण्यासाठी प्रेक्षक,
बापू घ्या गाड्यावर लावून घ्या बापू, बराच वेळ झाला.
लाखो प्रेक्षक अजूनही मैदानावरती ठाण मांडून बसलेला आहे.
सुंदर असं सकाळपासून शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. एक ऐतिहासिक मैदान, ज्या मैदानाची या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये नोंद होणार असं या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं मैदान. शेवटचा फेरा वळतोय, गाड्या सुटण्यासाठी सज्ज होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं पर राज्यातनं या ठिकाणी जवळजवळ आजच्या मैदानामध्ये बाराशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. आदतचे पंचावन्न, दुशाचे पंचावन्न गट झाले. आदतचे पाच सेमी आणि दुशाचे पाच सेमी, टोटल या ठिकाणी फायनलला दहा गाड्या पात्र झाल्या आणि दहा गाड्या खाली पळायला गेल्या. आदतचं सेमी वेगळं आणि दुशाचं सेमी वेगळं झालं. फायनल या ठिकाणी एकत्र खाली पळायला गेला.
आणि सगळ्यांचं करल एवढं कौतुक कमी आहे, कारण पहाटे पाच वाजल्यापासून या ठिकाणी सगळेजण आज या ठिकाणी झटतायत आणि दादांचं एक स्वप्न आज या ठिकाणी पूर्ण करतायत. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मनस्वी या ठिकाणी सगळ्यांचे धन्यवाद आहेत. बापू वळवा गाड्या वळवा बापू.
वळा फायनलचा फेरा वळा.
झाला सज्ज, एक झाला, दुसराही झाला, तिसराही झाला.
ठाकूर ठाकूर
सात गाड्या तासावरती उभा राहिल्या.
ठाकूर
बापू घ्या, लावून घ्या, राहिले तीन लावून घ्या.
खुनाच्या
सकाळपासून सगळे झेंडा पंच सात वाजल्यापासून या ठिकाणी मनाच्या अंतकरणापासून या ठिकाणी प्रयत्न करतायत की या ठिकाणी फायनल हा झालाच पाहिजे.
हॅलो सी
वळा फॉर्च्युनरचा मालक काही क्षणाचा अवधी लाखो नजरा खालती लागून राहिल्या. फॉर्च्युनरचा मालक कोण होणार? सर्वसामान्य बैलगाडी मालकाला एक वेगळं स्वप्न दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज ते या ठिकाणी सत्यामध्ये उतरतंय. गेल्या वर्षी सुटला
रणजित सुटला.
सुटला.
फायनलचा फेरा सुटला, लढत चालली. कोण होतंय फॉर्च्युनरचा मालक? दोन ला थार आहे, लढत चालू आहे.
कुणाच्या नशिबी फॉर्च्युनर आहे?
काटा किरगाड्या पथक शेवटच्या क्षणापर्यंत लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि ज्याच्या नशिबात फॉर्च्युनर होती त्याच्याच नशिबात गेली.
लढत झाली.
काय झालं? डोळ्याने सगळं बघितलं, नशिबात असेल तर सगळं काही साध्य होत असतं.
विदर्भ एक्सप्रेस लखन.
हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत झाली काठा किर्र.
ॲम्ब्युलन्स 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 तिकडे आहे.
अहो ॲम्ब्युलन्स तिकडं आहे, त्या कोपऱ्यात उभी. ॲम्ब्युलन्स त्या कोपऱ्यात आहे, कोण आहे बघा तो आधी.
अय न्या लवकर, न्या लवकर.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
मगाशीच सांगितलं होतं ॲम्ब्युलन्सची गरज भासणार का, तर भासणार.
डीजे वाले गाणे लावा,
अँब्युलन्स वाले अँब्युलन्स येऊ द्या पुढं, अँब्युलन्स येऊ द्या पुढं.
गाणे लावा, गाणे लावा डीजे वाले.